गरीब व बेघर गरजू कुटुंबांना हक्काचा निवारा मिळण्यासाठी सावनेर व कळमेश्वर तालुक्यातील एकशे साठ बेघरांना हक्काचे घर मिळावे यासाठी पशुसंवर्धन, दुग्धविकास, क्रीडा व युवक कल्याण मंत्री सुनील केदार यांच्या हस्ते पंचायत समिती सावनेरच्या प्रांगणात भूखंड प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. सर्वांसाठी घरे महाआवास अभियान दोन हजार बावीस अंतर्गत सावनेर पंचायत समिती येथे तालुक्यातील सदुसष्ट बेघर लाभार्थ्यांना व कळमेश्वर येथे त्र्याण्णव लाभार्थ्यांना भूखंड प्रमाणपत्राचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुमित्रा कुंभारे, पंचायत समितीच्या सभापती, उपसभापती, पंचायत समिती कळमेश्वर सभापती, उपविभागीय अधिकारी अतुल मेहते, तहसीलदार प्रताप वाघमारे, सचिन यादव, गटविकास अधिकारी दीपक गरुड, जिल्हा परिषद सदस्य प्रकाश खापरे, पंचायत समिती सदस्य गोविंद ठाकरे, राहुल तिवारी प्रामुख्याने उपस्थित होते. सावनेर मतदारसंघातील तीन हजार पाचशे बारा भूखंड प्रकरण प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मदतीने निकाली काढण्यात येईल. पंचायत समितीने बैठक घेऊन त्याबाबत आढावा घेण्याचे त्यांनी सांगितले. त्यासोबतच गरिबांना संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, राशन कार्ड तसेच घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्याचे आवाहन त्यांनी केले. या कामात सरपंच व उपसरपंचांनी सहकार्य करावे असे ते म्हणाले. यावेळी सावनेर तालुक्यात सदुसष्ट व कळमेश्वर तालुक्यात त्र्याण्णव बेघर लाभार्थ्यांना भूखंड मंजुरी प्रमाणपत्र मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक गटविकास अधिकारी दीपक गरुड यांनी केले. कार्यक्रमास जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, तालुक्यातील बेघर लाभार्थी, सरपंच व उपसरपंच मोठ्या संख्येने उपस्थित होते. पियुष झिंजवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.